एकीने DM करून विचारले मला की ताई, सोशल मीडियावरचं प्रेम खरं असतं का? घंटा काय खरं बिरं नसतं. सोशल मीडियावरती आपल्याला जे क्रश होतं ना, त्याचे डोळे छान आहेत, केस छान आहे, बोलते छान, गाण्याची चॉईस छान आहे, कधी कधी असे काही डायलॉग मारले जातात तर किती छान विचार आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण प्रेमात पडतो किंवा आपल्याला क्रश होतो त्या माणसावरती. आणि जेव्हा रियालिटीमध्ये आपण त्या माणसाला कधीतरी लाईव्हला बघतो किंवा समजा कधी त्या माणसाने तुम्हाला रिप्लाय दिला आहे, जो तुमचा क्रश आहे, आणि जेव्हा तुम्हाला त्याच्या बोलण्यावरून कळलं की यार, याची थिंकिंग किती बकवास आहे, की हा माणूस जसा रीलमध्ये आहे तसा रिअलमध्ये नाही आहे, तर ते थोबाड बी बघावं असं वाटत नाही. आता मला माहिती आहे तुम्हाला एक प्रश्न पडणार की ज्योती, तुझा क्रश कोण आहे सांग मला. अरे, आपले तर ढिगाने क्रश आहेत, साऊथपासून नॉर्थपर्यंत, ईस्टपासून वेस्टपर्यंत. हां, म्हणजे आपल्याला तर बाबा बरीच लोकं आवडतात. म्हणजे कोणाचं बोलणं चांगलं आहे, कोण दिसतं छान, कोणाची चॉईस ऑफ सॉन्ग खूप मस्त आहे, कोणाची ॲक्टिंग खूप चांगली आहे. पण बाबा ते क्रश क्रशपर्यंत. त्याला ना फॉलो करायचं, ना त्याचे व्हिडिओ लाईक करायचे, ना त्याला कमेंट करायची, ना त्याशी बोलायचं, नुसतं बघायचं. अरे, क्रशला जर परत आपण आवडलो आणि आपल्याला परत क्रश नाही आवडला तर खूप हार्ट फेल होतं. हां, खयाली पुलाव असतो ना आपल्याला कोणत्या तरी व्यक्तीबद्दल, तशी जर ती व्यक्ती नाही निघाली ना तर खूप खूप त्रास होतो. क्रशवाला ब्रेकअप सगळ्यात बेकार असतं. त्यामुळे दुरून डोंगर साजरे. खरंच.